नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. जळगाव जिल्ह्यातील कानळदा येथे काल कण्वा आश्रमात ऋषीपंचमीसाठी आलेल्या भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र एक घटना या ठिकाणी घडली, ती म्हणजे नैतिक गायकवाड हा बालक आपल्या आईसह गिरणा नदी पात्रात उतरला, मात्र पाण्याचा अंदाज चुकल्याने तो बुडू लागला. अशातच पोलीस कॉन्स्टेबल पौर्णिमा चौधरी यांनी समय सूचकता दाखवत वर्दीसह नदी पात्रात उडी घेत त्या बालकाचे प्राण वाचवले. हेच जिवंत उदाहरण आहे, मुलीसुद्धा मुलापेक्षा कमी नाही आहेत. ह्या लेडीज कॉन्स्टेबलने पाण्यात उडी मारून एका मुलाचा जीव वाचवला आहे. त्या मुलाचा काळ आला होता, पण वेळ आली नव्हती असं म्हणावे लागेल. यालाच नारी शक्ती म्हणतात. पौर्णिमा चौधरी यांच्या या धाडसी प्रयत्नाचे जळगाव जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख SP Maheshwar Reddy यांनी कौतुक करत सन्मान केलाय. चला तर पाहूया पौर्णिमा चौधरी काय म्हणाल्या.
की कसं वागायचं असं. म्हणून आज मी सरांना thank you म्हणेल की सर, तुमच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही इतक्या म्हणजे पुढे चाललो आहे. Thank you so much sir. येते तर म्हणजे मी ते प्रयत्न केला आणि ते आमच्या मुली पण सर्व प्रयत्न करत होत्या आणि मला ते दिसलं, म्हणजे मी काहीच न करता डायरेक्ट उडी मारली आणि त्याचे म्हणजे जीव वाचवला.
पोलीस कॉन्स्टेबल पौर्णिमा चौधरी यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपल्या माहितीसाठी आम्ही अनेक मेहनत घेऊन या बातम्या बनवत असतो. आपल्याकडून फक्त एवढीच अपेक्षा आहे, बातमी आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.